हातकणंगले ते कोल्हापूर रोडवर घोडावत कॉलेज समोर भीषण अपघातात हातकणंगले ऑचिट स्कूलच्या प्रिन्सिपल माधुरी अजित पाटील जागीच ठार. राहणार हातकणंगले, मुळगाव आतिग्रे. नमस्कार, नमस्कार. जनसामान्यांचा हक्क म्हणजे छत्रपती शाहू महाराज म्हणाले की, मी लढायचं ठरवलं आहे. तुमच्या पाठबळावर छत्रपती शिवरायांचा वारसा, करवीर निवासिनी अंबाबाईचा आशीर्वाद, राजर्षी छत्रपती शाहूंचा समृद्ध विचार घेऊन तुम्हा सर्वांच्या पाठबळावर कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून मी निवडणूक लढवत आहे. अनेक पिढ्यांपासून आपण एकमेकांबद्दल आदर, प्रेम, जिव्हाळा असे भावनिक नाते जपले आहे. जनतेच्या हितासाठी लढण्याचं सामर्थ्य इथल्या मातीनेच मला दिले. समतेच्या विचारांना नेहमीच पाठबळ देणारे आपण सर्वजण मलाही साथ द्याल याची निश्चित खात्री आहे, असे शाहू महाराजांनी म्हणाले.